पोलीस अधिक्षक अमोल तांबे यांचा लातूरचा पदभार स्वीकारताच बैठकांचा सपाटा सुरू. पत्रकार परिषद घेत पत्रकारांकडून जाणून घेतली लातूरची परिस्थिती. लातूर, दिनांक 30 जून. नुकत्याच झालेल्या राज्यातील गृह खात्याच्या 51 वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्यानंतर राज्यात अधिकारी विविध ठिकाणी आपला पदभार स्वीकारत आहेत. तर लातूर येथील पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांची पुणे येथे बदली झाली असून त्यांचा आज निरोप समारंभ संपन्न झाला. लातूर येथे आज दिनांक 30 जून रोजी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी आपला पदभार स्वीकारला आहे. पदभार स्वीकारताच पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी पोलीस विभागाच्या बैठका लावत ओळखी व काम जाणून घेतले. तर पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांमार्फत लातूर जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेतला आहे. त्यावर ते बोलताना आवश्यक त्या कारवाया त्वरित करणार असल्याचे पत्रकारांना आश्वासन दिले आहे.
आणि त्या प्रश्नांसोबत काही आपण चांगल्या सूचनासुद्धा त्यासोबत केलेल्या आहेत. यातले काही मुद्दे हे थेट पोलीस विभागाने कारवाईशी निगडीत आहेत, तर ज्याच्यावर निश्चितपणे पुढच्या काळामध्ये कारवाई केली जाईल. काही मुद्दे आहेत जे इतर विभागांशी समन्वय करून त्यामध्ये कारवाई करणं अपेक्षित आहे, तर त्या अनुषंगानं सुद्धा त्या त्या मुद्द्यांवर त्या त्या विभागांशी पोलीस विभागाकडनं समन्वय साधून ती कारवाईसुद्धा करण्याचे त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न पोलीस विभागाकडनं केले जातील.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.